तिथून जायला चालत जायला लागायचं.
हं.
मग तो लोकांच्या बैलगाडीत बसला शेतकऱ्यांच्या की तो त्यांच्याबरोबरच राहणार.
जाईल.
कोकणातले माणसं प्रेमळ, तर वसतिगृहातलं एखादं मुले म्हण त्याला आपुलकीनं जवळ बसायची, बोलवायची.
हं. हं. हं.
मग तो त्यांच्याबरोबर राहणार, त्यांच्याबरोबर खेकडं पकडायला, हे करायला.
ते
त्याचे यूट्यूबला व्हिडिओ आले, बैलाबरोबरचे फोटो पोरांच्या स्टेटसला दिसायला लागले.
हां.
अथर्व ड्रायव्हर, अथर्व ड्रायव्हर सगळी म्हणायला लागली.
हां, हां.
त्यांनी इन्स्टा अकाउंट खोललं. खरोखर टीम शूटिंगसाठी इथं आली.
बरं.
मग त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा चल भावा सिटीत हा नवीन कार्यक्रम चालू होतोय.
हं.
आणि त्या क्षेत्राविषयी मी जाणून घेतलं आता की बाबा या क्षेत्रात नक्की काय आहे.
सिलेक्शन.
त्या क्षेत्रावर चालणारा टर्न ओव्हर, क्षेत्रावर चालणारी उलाढाल मी ऑब्झर्व केली.
सगळे.
आम्ही बॅनर बघितलेत कुणाचे, चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला, त्यांनी हे केलं ते केलं. आम्ही म्हणायचो आपल्या पोराचे कधी बोर्ड लागायचे असे. बैलगाडा क्षेत्रातून अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव पैलवान विलास देशमुख जे आहेत त्यांचा पहिल्यांदा मला फोन आला.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत वाई तालुक्यातील लोहारे गावामध्ये. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका अथर्व जगताप, एक प्रसिद्ध जॉकी, तो झी मराठीने सुरू केलेल्या एका नवीन शोमध्ये म्हणजे चल भावा सिटीत या शोमध्ये तो सहभागी झालेला आहे. त्याचे मागील 2-3 दिवसापासून सोशल मीडियावरती व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेले आहेत. आपण या मुलाखतीच्या माध्यमातून अथर्वविषयीची माहिती त्याच्या कुटुंबाकडून, त्याच्या गावातील ग्रामस्थांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपण आता वाई तालुक्यातील लोहारे गावामध्ये आहोत. आपला सगळ्यांचा आवडता जॉकी अथर्व जगतापच्या घरी आणि आपल्या समवेत अथर्वचे आई वडील आहेत.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा प्रथम प्रेक्षकांना.
माझं नाव राजेंद्र प्रल्हाद जगताप, लोहार.
लोहारे. वय किती दादा?
माझं वय 47 वय आहे.
बरं. काय सांगाल, अथर्वनं झी मराठीच्या चल भावा सिटी या शोमध्ये प्रवेश केलेला आहे, कसं वाटतंय?
अतिशय चांगलं वाटतंय, कारण तो टीव्हीवर दिसतोय आत्ता आणि तोही झी मराठीसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर आहे.
बरं. आता सर्वात प्रथम मी जाणू इच्छितो की आपण स्वतः काय करता?
मी एका प्रायव्हेट कंपनीत जॉबला आहे आणि व्यवसायाने फोटोग्राफी व्यवसाय पण करतो.
बरं. म्हणजे छंद म्हणून करता की व्यवसाय म्हणून करता तुम्ही?
नाही, व्यवसायच आहे माझा, अथर्व डिजिटल फोटोग्राफी वाई म्हणून.
व्यवसाय. आणि कुठं आहे शॉप?
शॉप फ्रीलॅन्सिंगमध्ये करतो आम्ही.
बरं बरं. म्हणजे कुठल्या फोटोग्राफीची जास्त आवड आहे?
वेडिंग कॉर्पोरेटमध्ये आम्ही काम करतो आणि हे अथर्वच्या नावावरूनच आम्ही अथर्व डिजिटल फोटोग्राफी वाई नाव ठेवलेलं आहे.
बरं बरं. त्याच्या नावावरूनच हे ठेवलेलं आहे.
हो हो.
आणि अथर्वाचा जन्मतारीख काय?
23/2/2005.
बरं. अथर्व पहिल्यापासून असाच आहे का लहानपणापासून?
ते पहिल्यापासूनच असा शिक्षणात काय लक्ष पहिल्यापासूनच त्याचं नाही. अगदी अंगणवाडीपासूनच तो बाळाचे पाय पाळण्यात दिसत तेव्हापासूनच तो शिक्षण क्षेत्राकडे कमीच आहे.
बरं बरं. अंगणवाडीला कुठं होता?
इंग्लिश मिडियमला होता, रुक्मिणी मिडियम स्कूल म्हणून MIDCत शाळा आहे, तिथं होता.
इंग्लिश. बरं.
पण तिथून जायला चालत जायला लागायचं. मग तो लोकांच्या बैलगाडीत बसला शेतकऱ्यांच्या की तो त्यांच्याबरोबरच रानात जायचं, शाळेत जायचंच नाही.
बर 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 बर
कोण गाडीवर बस म्हणले की त्याच्याबरोबरच. आता आपण काय म्हणतो गावाकडे आमच्याकडे पद्धत आहे की एकमेकाला मदत करायचं.
बर बर
गाडीवर बसले की त्यांच्याबरोबरच रानात जायचं.
बर बर
मग त्याला रानातली सवय लागली भरपूर तिथून. मग शेतातल्या अगदी पहिली पहिली अंगणवाडीपासूनच.
बर बर. शेतातली. हं, हं.
तिथून मग त्याला आम्ही काढला, मग गावाच्या शाळेत टाकला. का तर म्हणलं रानाचा काय संबंधच यायचा नाही.
बर बर बर
तिथून त्यांनी सातवीपर्यंत आमच्या गावात शाळा आहे, तिथे शिकला तरी त्याचं लक्ष रानन गुरण बैल ह्याच्याकडेच लक्ष होतं.
बर. बरं, पहिल्यापासून बैलांची आवड आहे.
हो, पहिल्यापासून बैलांच्या आवड, पण ती पहिली पहिली शेतीची बैल होती, रानातली कामं होती, ट्रॅक्टर होती.
हां. बरं बरं
तो असा नाही की तो सगळ्या गाड्या चालवतो.
बरं बरं.
टू व्हीलरपासून त्याचा तव 19 आहे, पण सगळ्या गाड्या चालवतो, JCB पर्यंत सगळ्या गाड्या चालवतो.
हं. बरं बरं. आणि मग तिथून पुढं सातवीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर?
सातवी नंतर झाल्यावर आता म्हटलं वाय स्कूलला टाकला त्याला, की आता म्हटलं चांगला जरा वाईतली शहरातली शाळा जरा चांगली होईल.
बरं. हं, हं,
तिथेही तो आता आमच्या वाईला मुळातच सांस्कृतिक वारसा भरपूर आहे, त्यामुळे आमच्याकडं घाट वगैरे भरपूर बांधलेले आहेत पौराणिक काळातले.
हं, हं.
तर तो शाळा सोडून त्या घाटावर तिथल्या पोरांना घेऊन जाऊन बसायला लागला.
बरं बरं.
तिथं बसायला लागला की शिक्षणाकडे त्याचं लक्षच दुर्लक्षच.
हं, हं.
मग हे आम्हाला कळाल्यानंतर आम्ही मग एक महाबळेश्वरच्या पुढं तापळ नावाचं एक हॉस्टेल आहे तिकडे, तिकडे त्याला शाळेला घातला का तर काहीतरी सुधरलं म्हणून काहीतरी.
बरं बरं बरं.
पण तिथंही मुळात कोकणातले माणसं प्रेमळ, तर वसतिगृहातलं एखादं मुले म्हणून त्याला आपुलकीनं जवळ बसायची, बोलवायची.
हं, हं, हं.
मग तो त्यांच्याबरोबर राहणार, त्यांच्याबरोबर खेकडं पकडायला, हे करायला, रानातले कामं, शिक्षणात कमी, त्याच्यामुळे त्याला ती ओढ लागलेलीच बैलागुरांची.
बरं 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 बरं. आणि मग नंतर?
नंतर कोरोनानंतर तो खाली आला इकडं.
बरं
मग शाळा कॉलेजला ॲडमिशन तर काय घेतलंच नाही, आम्हाला फक्त म्हणला घेतलंय.
बरं. हं.
पण आमच्या शेजारी एक बैल आहेत, लाडू राजेंद्र गाडवेंचा एक बैल आहे, की त्यांच्यावर ते बैलांच्यावर जायला लागला.
बरं बरं बरं
मग बैलांच्यावर जायला लागला की इतकी आवड असल्यामुळे त्यात तो ॲक्टिव्हपणे काम करायला लागला.
बरं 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 बरं. त्याला छंद निर्माण झाला.
ते छंद म्हणजे त्यात झोकूनच दिलं, ते घराकडे बी लक्ष द्यायचं नाही.
बरं बरं. मग तुम्ही त्याला कधी पाहिलं की ह्या छंदात तो पूर्णपणे रमलाय, कधी समजलं?
मग त्याच्यावर पहिलं आम्हाला कळालं नव्हतं की हा जातोय मित्रांच्या बरोबर काय करतोय कळालं नाही. पण नंतर ते त्याचे युट्यूबला व्हिडिओ आले, बैलाबरोबरचे फोटो पोरांच्या स्टेटसला दिसायला लागले, अथर्व ड्रायव्हर अथर्व ड्रायव्हर सगळी म्हणायला लागली.
हां हां हां.
त्यांनी इन्स्टा अकाउंट खोललं त्याचं.
बरं बरं
तेव्हा आम्हाला कळालं की हे पोरग आता बैलाकडे जास्तच ओढले गेले.
बरं. शर्यतीकडे.
हां, मग त्याच्याशी आम्ही भांडायला लागलो, बाबा तू तिकडे जाऊ नकोस, का तर थोडं रिस्की आहे ना शर्यत, आणि त्यात तो स्वतः ड्रायव्हिंग करतोय, पाहणाऱ्याला मजा आहे, पण ॲक्च्युली तर बैलगाडी बसणाराला तर रिस्कच काम आहे ना.
बरं बरं बरं. हां. बरं थोडी भीती वाटते.
हां, तर म्हणून आम्ही म्हणलो बाबा तू बघायला जा, पण त्या क्षेत्रात जाऊ नको. पण त्याच्या तसं डोक्यात तसं काय नाही. तो बैल म्हणजे की तो बैल जेवला नाही तर हा जेवत नाही, त्याची अशी अवस्था. स्वतः घरी आंघोळ करणार नाही एक एक दिवस, पण ते बैलाला त्या कॅनलवर नेणार, धुणार, वैरण चारा करणार, त्याला शर्यतीला ते प्रॅक्टिसला घेऊन जाणार, त्यांच्या त्यांनी ट्रॅक पाडल्या तिकडे जाणार.
इतका नाद लागला मग त्याला.
इतका नाद म्हणजे तर कुणी त्याला काहीही सांगा, त्याच्यावर काही फरक पडत नाही.
बरं, मग आणि मग तुम्हाला आवड आणि गोडी निर्माण झाली का मग शर्यतीबद्दल त्यावेळेस?
बैलगाडा शर्यत अजून मी प्रत्यक्ष एकदाही पाहिली नाही. मी MIDCत कामाला असल्यामुळं काम आणि घर. आणि ज्यावेळेला आपण घरी आलो तर अथर्व कुठे, तर आई सांगणार अजून आलाच नाही. मग आईच्या जीवाची तगमग, रात्री 10ला फोन करा, रे कुठे आहेस काय, त्याचं उत्तर आलोच 10 मिनिटात. एक तास झाला तरी आलोच 10 मिनिटात. रात्री 12ला येईल, 1ला येईल, झोपल, जेवायचं म्हणलं तर त्याच्या तेच हाताने घेऊन जेवतो आणि त्याच्या ते झोपतो जाऊन.
बरं बरं
असं त्याचं काम.
मग तुमचं शर्यतीविषयी मत काय?
शर्यतीविषयी मत म्हणजे शर्यत मला तरी म्हणजे माझ्या दृष्टीने शर्यत पाहायला हाऊस म्हणून ठीक आहे, पण प्रोफेशन म्हणून निवडताना आता आपण बघतोय बाहेर लोकांचे शिकलेल्या पोरांना नोकऱ्या नाही.
बरोबर.
तर बैलगाडा क्षेत्राचं असं आहे की तुमचं एक तर तो ड्रायव्हिंग बैलगाडा हाकतो तिथं, ते ठराविक एजपर्यंत ते चांगलं आहे.
बरोबर.
जोपर्यंत तुमच्या अंगात शक्ती आहे, त्राण आहे, जोश आहे तोपर्यंत चालू शकतं. पण ठराविक वयानंतर त्याला पैशाची गरज लागणार आहे जीवन जगायसाठी.
बरोबर.
म्हणून आम्ही म्हटलं की बाबा तू काहीतरी उत्पन्नाचा मार्ग, एक व्यवसाय निवड आणि तू हाऊस म्हणून बैलगाडा क्षेत्र निवडतो. पण आता त्याच्याकडे 100% लक्ष बैलगाड्याच्या क्षेत्राकडेच आहे.
मग आता तो झी मराठीच्या एका मोठ्या शोमध्ये सहभागी झालेला आहे, चल भावा सिटीत, तर त्या शोविषयी काय सांगाल?
ज्या वेळेला त्याचं सिलेक्शन त्यांनी केलं की त्या अगोदर त्याच्या मैदानावर त्यांचे लोक त्याच्याकडे पाहत होते सगळे, दिवसभर काय करतोय काय नाही काय नाही. त्याच्यावर तो एक दोन वेळा ओरडला, पण त्यांनी सांगितलं आम्हाला असे असे लोक फिरतात मागं म्हणून. ते म्हणले अरे असेल तर बैलगाडा क्षेत्र तिथे इथे हजारो लाखो लोक तिथे येतात, म्हणलं काय बघितलं असेल ते बघत असतील. मग त्यांनी बावधनमधून त्यांचे ते एक मोबाईलवर शूट करून त्यांनी पाठवलं, ते ऑडिशन त्यांना पाठवलं तिकडे.
बरोबर.
आणि त्यांचा फोन आला की ठीक आहे हा माणूस आहे व्यवस्थित. नंतर त्यांनी आम्हाला फोन करून सांगितलं की बाबा आम्ही अशा एका कार्यक्रमात घेतोय, तुम्ही पाठवाल का, तो 2-3 महिने तिकडे राहील का? तर आम्ही त्यांना म्हणलं तिकडे तर वर्षभर म्हणला तरी राहील म्हणलं.
<laughs>
त्याच्यामुळे आणि नंतर जेव्हा ते खरोखर टीम शूटिंगसाठी इथं आली, मग त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा चल भावा सिटीत हा नवीन कार्यक्रम चालू होतोय आणि त्यासाठी त्याचं सिलेक्शन झालं आहे. आणि ते बघून तेव्हा विश्वास वाटला की आता पोरगं आपलं एक वेगळ्या चांगल्या लाईनला आता चालू आहे.
चाललंय. पण तो ज्या क्षेत्रामुळे सिलेक्ट झाला, त्या क्षेत्राकडे आता तुमचा बघायचा दृष्टिकोन कसा झालाय?
हो. हां, त्या क्षेत्राला पहिल्यांदा मी म्हणायचो की बाबा नको, पण आता त्या क्षेत्राविषयी मी जाणून घेतलं आता की बाबा या क्षेत्रात नक्की काय आहे. त्या क्षेत्रावर चालणारा टर्नओव्हर, क्षेत्रावर चालणारी उलाढाल मी ऑब्झर्व केली सगळी आणि त्या बैलांच्या किमती, बैलांना लागणारे ते लावणारे लोक जीव, त्या लोकांच्याकडे मिळणारे प्रेम हे अतिशय महत्त्वाचं आहे तुमच्या पैशा पाण्यापेक्षा, असं मला त्यावेळेला वाटायला लागलं. आणि जेव्हापासून तो बैलगाडा क्षेत्राच्या मार्फत टीव्हीत गेला तेव्हापासून त्याच्याकडेही बघण्याचा दृष्टिकोन आमचा बदलला आणि आमच्या कुटुंबाकडेही बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलला.
आणि शर्यत क्षेत्राकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन,
आणि शर्यत क्षेत्राकडे बघण्याचा माझा नक्कीच दृष्टिकोन एक चांगला झाला आहे.
जो विरोध होता तो पूर्णपणे मावळला का?
हो हो. नंतर असं वाटलं की तो करायचा, त्याने त्यात त्यांनी चांगलं नाव काढलं आणि त्याची ओळख ज्या वेळेला मी त्या क्षेत्रातल्या लोकांना भेटलो तेव्हा सगळेच म्हणले, अरे हे अथर्व ड्रायव्हरचे वडील आहेत, अथर्व ड्रायव्हरचे वडील आहेत.
हां,
तेव्हा मला खरोखर त्यावेळेला म्हणजे अभिमानास्पद वाटलं त्यावेळेला, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. आणि आज पाहतोय की गावामध्ये पण एका कार्यक्रमाची तयारी चालू आहे, सायंकाळी आज कार्यक्रम आहे.
हो हो हो.
त्याच्याच जोडीला वाईमध्ये असेल, शहरामध्ये, लोहारे गावामध्ये गावात प्रवेश केल्यानंतर ठिकठिकाणी त्याचे स्वागताचे बॅनर लागलेले आहेत किंवा त्याचे शुभेच्छांचे बॅनर लागलेले आहेत, काय सांगाल त्याविषयी?
पहिले आम्ही बॅनर बघितलेत कुणाचे, चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला, त्यांनी हे केलं ते केलं, आम्ही म्हणायचो आपल्या पोराचे कधी बोर्ड लागायचे असे. आणि आज आमच्या गावानेच नाही तर चांगल्या चांगल्या लोकांनी पण त्याचे बॅनर ठेवलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी त्याला प्रसिद्धी देत आहेत त्याला. आणि ते मला खूप चांगलं वाटतं की सगळेजण म्हणतात की बाबा आता मुलांना काहीतरी करून दाखवलं.
काय शोमध्ये तुम्ही बघत असाल एपिसोड, कसं वाटतंय?
हो, शेव बघतोय म्हणजे आमचा TV आता बंदच नसतो, आम्ही रिपीट टेलिकास्ट पण बघतो.
बरं.
त्याचा एक एक व्हिडिओ, त्यांच्या त्या मित्रांचे व्हिडिओ. आणि झी मराठीनं खरोखर एक चांगला उपक्रम केला आहे की गावातल्या लोकांना शहरी जीवन कसं आहे, की शहराची आपल्या जीवनाची उंची आपण कितीपर्यंत वाढवू शकतो, त्याचा अनुभव त्या लोकांना खरोखर मिळाला पाहिजे आणि त्या तो मिळतो त्यांच्याकडून, खूप चांगलं वाटतं.
शोमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर मग बैलगाडी शर्यत क्षेत्रातले कुणी कुणी इथं आलं, कुणी कुणी तुमच्याशी संपर्क साधला?
ज्या वेळेला सिलेक्शन झालं तर त्यावेळेला बैलगाडा क्षेत्रातून अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सचिव पैलवान विलास देशमुख जे आहेत त्यांचा पहिल्यांदा मला फोन आला की नमस्कार म्हणले, तुमच्या मुलाने खरोखर उत्सुक चांगलं काम केलं आहे आणि ते स्वतः घरी येऊन विजिट दिले. आणि आज जो गावात झी TVचा एक कार्यक्रम आहे चांगला, तर त्यांनाही त्यांनी भरपूर सपोर्टेबल काम केलेलं आहे. आणि आज त्यांना बैलगाड्याविषयी त्यांना इतकी सखोल माहिती आहे की त्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं आम्हाला जाणवलं की त्यांनी किती बैलगाडा क्षेत्रात प्रगती केली आहे, किती पारदर्शकता आणली आहे आणि किती लोकांना असे एक सेक्युअर वातावरण करून दिलं आहे की पैलवान विलास देशमुख असल्यानंतर काय चुकीचं घडणारच नाही, ही एक त्यांनी वातावरण निर्मिती करून ठेवली.
बरं, आज गावामध्ये कशा पद्धतीने ग्रामस्थ काय म्हणतात, शेजारी पाजारी काय म्हणतात?
आज नाही गेले 8 दिवस, आज सगळे तुमच्या मुलगानं खरोखर चांगलं केलं आहे. ज्या मुलासाठी तुम्ही दररोज जीव तोडायचा, त्याला तुम्ही नावं ठेवायचा, त्याला बोलायचा, आज त्याच मुलांना तुम्हाला हजारो लाखो लोकांच्या पुढं एक आई चांगले आईबाप म्हणून तुम्हाला तिथं त्यांनी प्रेझेंट केलं आहे आणि ते खूप चांगलं वाटतं मला.
आता तुम्ही प्रोफेशननी फोटोग्राफर पण आहात, असं वाटतंय का की आता मैदानात जाऊन कॅमेरा काढावा आणि आता सुंदर सुंदर फोटो काढावे?
हो हो हो. ज्या वेळेला मी लोकांचे पहिले मोबाईलवर फोटो बघायचे, तर असं असं वाटतं की आपणही ज्या वेळेला मैदानावर शिरत असेल त्यावेळेला चांगले चांगले क्षणचित्र त्या बैलगाड्यांची, रनरअप होतानाची किंवा ड्रायव्हरांची ज्यांची पिक्चर कॅप्चर करून आपल्या सोशल हँडलवर आपण टाकावेत असं खरोखर वाटायला लागलं.
अथर्वचा फोटो काढणार का आता?
अथर्वचा फोटो काढायला तसं एक चांगला योग आला तर चांगली संधी आहे माझ्यासाठी.
काय प्रेक्षकांना काय सांगाल त्याच्याविषयी?
प्रेक्षकांना सांगेन की अथर्व जो लोहारे गावात राहतो ते आपल्या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून ज्या कार्यक्रमात गेला आहे आणि तिथं त्याने आपल्या एका 2 मिनिटाच्या व्हिडिओमधून अख्खं बैलगाडा शर्यतीचं जे प्रेझेंटेशन चांगलं झालं आहे तर ते खूप चांगलं आहे आणि आपल्या सर्व बैलगाडा प्रेमींनी, गाडा मालकांनी, संघटनांनी त्याला सहकार्य करावं की त्याच्या बाजूने ठाम उभं राहावं किंवा त्याला सपोर्ट करावा जो त्यांनी केलाच असेल, एवढी विनंती.
ताई नमस्ते.
नमस्ते.
आपण अथर्वच्या आई.
मी अथर्वची आई.
नाव आपलं ताई?
माझं नाव रेश्मा राजेंद्र जगताप.
बरं, आपण काय काम करता?
मी घरीच असते, घरकाम, गृहिणी.
गृहिणी म्हणूनच. बरं, काय सांगाल अथर्वच्या विषयी? सर्व काय असेल ते मुलासाठी आई फार महत्त्वाची असते आणि आईच मुलाचं सर्वस्व असते, तेच काय सांगू शकेल? सुरुवातीपासून सांगा आत्तापर्यंतचा अथर्वचा प्रवास.
अथर्व लहानपणापासूनच कडकडी, म्हणजे असा एका जाग्यावर न थांबणारा मुलगा.
बरं
आंघोळ घाला का लहान होताना आंघोळ करायला पाणी काढसपर्यंत हा देवळापर्यंत पोचलेला असायचा, अगदी उघडाच जायचा.
बरं बरं बरं.
असं त्याचं म्हणजे सारखं पळापळ चालू असायची आणि ती पळापळ अजूनपर्यंत आहेच त्याची. एका जाग्यावर कुठं असं बसणार नाही, चंचल, आता इथं मग तिथं, असं त्याचं काम.
आणि मग जसं जसं तो मोठा होऊ लागला तसं तसं मग बालवाडीत गेल्यानंतर मग कसा स्वभाव होता त्याचा?
हां, 2.5-3 वर्षाचा झाला की आम्ही त्याला MIDC शाळेला घातलं, इंग्लिश मिडियमला.
LKGला.
हां, तर तिथं तो थोड्या दिवस जायचा, आम्ही सोडायला गेलो तर बसवून यायचो. मग गावातली माणसं न्यायची ना की आम्ही जातो तिथं सोडतो, तर हा त्यांच्याबरोबर रानात जायचा, असं करायचा.
चला, बरं बरं.
त्यानंतर 2-3 शाळा बदलल्या त्याच्या.
आणि दुसऱ्या कुठल्या शाळेत होता मग?
आणि वाईला होता तो, वाई हायस्कूलला होता. नंतर त्याला हॉस्टेलला घातला महाबळेश्वरला, तापोळ्याला.
बरं. बरं, त्याचे स्वभावाविषयी काय सांगाल?
त्याचा स्वभाव रागीट आहे, पण हळवा पण आहे.
हो. आणि विशेष म्हणजे त्याला खोटं बोललेलं आवडत नाही त्याच्याविषयी.
हां, खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही त्याला.
आणि त्याचा काय एखादा अनुभव?
भरपूर अनुभव आहे त्याचे त्याचे सांगण्यासारखे.
बरं. हां. इथं ज्यावेळेस गावातल्या मित्रांमध्ये, म्हणजे जे लहानपणाचे मित्र आहेत त्यांच्याबरोबर कसा असायचा, कसा राहायचा वगैरे?
मित्रांबरोबर तो चांगला असायचा, कधी कुणाला वाईट नाही बोलणार.
हं.
मी जरी वाईट बोलली ना त्यांच्याबद्दल की ती पोरं तुला मागून अशी नावं ठेवतात काय काय, तो म्हणायचा असू दे ना, मित्रच आहेत ती माझी, असू देत ना, तुला काय करायचं, तुझ्या पोराचं बघ ना, तुझं पोरगं तसं वागतंय, बैलगाड्याकडे जातंय म्हणून ती बोलतायत ना, बोलू दे ना, मला आवडतं मी करतो, असं त्याचं म्हणणं.
हं. हं. बरं, बरं. बरं, बरं. तुम्हाला कधी समजलं की तो ड्रायव्हर जॉकी म्हणून काम करतोय, कधी समजलं तुम्हाला?
त्याच्या मित्राने एकदा मला मोबाईलवरती त्याचा फोटो दाखवला, त्यावेळेस मला कळलं की हा, मला वाटायचं की हा दिवसभर जातोय, रात्री पण उशीर येतो, हा नक्की जातो कुठं.
हं, हं.
नंतर मला ते फोटो बघितल्यानंतर कळालं की.
मग त्याला तुम्ही विचारलं का?
हो, विचारलं.
मग काय प्रतिसाद होता काय?
म्हणजे सुरुवातीला तो म्हणायचा नाही गं मी असंच जातो मम्मी, मुलांबरोबर जातो आणि असाच फोटो काढलाय, असा तो मला बोलायचा.
हं. बरं, बरं. बरं, बरं. मग क्षेत्राविषयी तुम्हाला काय पहिली काय माहिती होती बाबा, बैलगाडी क्षेत्राविषयी काय माहिती होती काय?
मला काहीच माहिती नव्हतं त्याविषयी.
बरं. मग कधी माहितीला व्हायला लागलं की जॉकी म्हणजे काय किंवा गाडी म्हणजे काय किंवा बैल कशी पळतात, कसं कधी माहिती झालं तुम्हाला हे सगळं?
त्यानंतर त्याला फोन यायचे सारखे, त्या फोनवरती तो बोलायचा.
बरं. हं.
त्यावेळेस म्हणायचा की आज इकडं मैदान आहे, उद्या तिकडं मैदान आहे, आणि नंतर काय फेरा टाकायला आहे, असं काय काय बोलायचा तो.
बरं.
त्यावेळेस मला कळायचं.
बरं, बरं.
आणि त्यानंतर मी त्याला एक दोन वेळा विचारलं पण, अरे अथर्व म्हणलं काय असं काय म्हणतो तू फेरा, तू बैलाची काय काय नावं घ्यायचा.
हं. हं. हां, हां.
तो मला म्हणायचा तू थांब जरा,
<chuckles>
तू थांब जरा. कितीतरी वेळा मी त्याला सांगितलं की नाद सोड, हा नाद नाही चांगला,
गटपास केलाय.
बरं.
हा गटपास केलाय असा बोलायचा.
बरं.
आणि कितीतरी वेळा मी म्हणलं त्याला की हा नाद सोड, तो म्हणायचा मी बाकी सगळं सोडीन पण हा नाद मी नाही सोडणार, असा तो बोलायचा.
बरं, का सोडा म्हटलं? बरं. हा नाद मग जीवापलीकडचा आहे कसा?
जीवापलीकडचा त्याचा नाद, जीवापलीकडचा.
बरं.
एकदा शर्यतीला गेला होता, पूर्ण टाच फाटली होती त्याची, तरी पण तो तिसऱ्या दिवशी गेला.
बरं.
बैलांना काय म्हणला, पवनी घालायची म्हणला, त्यासाठी तो गेला बैल घेऊन.
बरं. बरं, बरं.
असं
आणि <clears throat> मग त्याचं कुठंतरी काहीतरी व्हिडिओ शूटिंग होतं आहे किंवा कुठेतरी त्याचे व्हिडिओ घेतले जात आहेत, हे तुम्हाला कधी समजलं?
ती झी मराठीची टीम आली होती ना, त्यावेळेसच आम्हाला समजलं की त्याचं हे होते.
हां, बरं. मग त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं त्यावेळेस आम्हाला की आमचा हां हां
तुम्ही जे म्हणत होता की हा नाद सोड, पण त्याच नादामुळे त्याचं सिलेक्शन झालं, त्याच्याविषयी काय सांगाल मग?
हां हां.
माझ्या मनाला वाटलं ना की मी ज्याबद्दल बोलत होते, त्याला रागवत होते, मारत होते, पण त्याच क्षेत्रात तो पुढे गेला असं वाटलं मला.
हां. मग आता तुमचा कसा बैलगाडी शर्यत क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे?
चांगला आहे.
आता तो एका वेगळ्या उंचीवरती पोहोचला आहे. झी मराठीच्या चल भावा सिटीत या कार्यक्रमामध्ये तो शोमध्ये सहभागी झाला आहे. अख्ख्या सगळ्यांच्या म्हणजे हृदयामध्ये एक वेगळं स्थान त्याने निर्माण केलं आहे. त्याचे सोशल मीडियामध्ये एपिसोडचे वेगवेगळे भाग आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्याच्याविषयी काय सांगाल?
काय नाही, लोकांचे फोन येतात, शेजारपाजारी चांगले बोलतात
हं.
आणि गावात
गावातील लोक आता चांगली बोलायला लागले सगळे.
बरं बरं.
बोलायला लागले.
आणि आता हां.
त्याच्याहून आम्हाला कळलं की
क्षेत्र चांगलं आहे म्हणजे.
क्षेत्र चांगलं आहे.
बरं बरं. बैलगाडी क्षेत्राकडे तुमचा पण पाहण्याचा दृष्टिकोन बदल.
हो हो.
आता ज्यावेळेस अथर्व शोमधनं परतून येईल 2-3 महिन्यांनी माघारी, त्यावेळेस तुम्ही स्वतः त्याला गाडी चालवताना दोघं जण पाहायला येणार का मैदानात?
नक्की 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 येणार.
हो, येणार, नक्की येणार.
येणार. काय प्रेक्षकांना काय आव्हान करताल अथर्वच्या विषयी?
असंच भरभरून साथ द्या, प्रेम राहू द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.